नमस्कार, Muramba या माझ्या चॅनलवर आपलं खूप खूप स्वागत आहे. आजची रेसिपी ही बंगाली रेसिपी आहे. आपण बंगाली रेसिपी म्हणजे काय, जनरली आपल्या डोक्यात येतं की रसमलाई किंवा संदेश किंवा रसगुल्ला, हे टिपिकल बंगाली अतिशय आवडते पदार्थ आहे. पण आजचा पदार्थ मी वेगळाच पदार्थ करते, वेगळा पण इंटरेस्टिंग पदार्थ आहे, मस्त आहे. तुम्ही माझी रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा, मी काय काय करते ते बघा आणि तुम्हाला ओळखता आला मी पदार्थ काय करते ते तर कळला तुम्हाला तर नक्की मला कॉमेंट्स बॉक्समध्ये कळवा की मी हा काय पदार्थ करते. चला तर मग मी आजचा पदार्थ काय करते ते बघूया. चला आपण काय करते ते बघूया. हे बघा, मी इथे 1 कप दही घेतलं आहे, गोड पाहिजे, घट्ट आणि गोड. इथे 1 कप दूध घेतलं आहे. नंतर इथे कंडेन्स मिल्क आहे, 1 बाऊल घेतलं आहे, जे साधारण 200 ग्राम रेडीमेड मिळतं ते. नंतर बदामाचे काप, टुटी फ्रुटी, थोडीशी साखर ती कॅरमलाइज करायची आहे म्हणून घेणार आहे. नंतर ही जायफळाची पावडर घेतली आहे आणि ह्या खजूर घेतला आहे. हे खजूर धुवून त्याच्या बिया काढून घ्यायचे आहेत. असे पदार्थ घेतले आहेत. आणि इथे मी हे जे केलेलं आहे त्याच्यामध्ये हे जे खजूर घेतले धुवून त्याची मी पेस्ट केली आहे. थोडंसं 1 चमचाभर पाणी घालून गुळगुळीत अशी पेस्ट केली आहे. आणि हे जे दही आहे घट्ट ते मलमलच्या कपड्यामध्ये घालून ते बांधून ठेवलं आणि ती हंकड आपण म्हणतो ना, ते हंकड 2-3 तास त्याच्यातलं पाणी काढून टाकलं आणि मग ते असं घट्ट झालेलं आहे. हंकड आपण करतो तशा तऱ्हेचं आहे. पण जे पाणी काढून टाकू आपण खाली, ते टाकून नाही द्यायचं. तुम्ही कणिक भिजवायला कोणत्याही किंवा कोणत्याही रश्श्याच्या भाजीमध्ये ते पाणी तुम्ही वापरू शकता. चला आपण चालू करूया. आता काय काय करायचं ते बघूया. हे बघा, कढई गरम करून घेतली आणि ही साखर 2-3 चमचे घेतले, जास्त नाही. ही कॅरमलाइज करायची म्हणजे अशी पसरून घ्यायची आणि ती आपोआपच विरघळेल. थोडीशी पसरून घ्यायची, विरघळायला लागली बघा. कॅरमलाइज झाली की मग बघू काय करायचं ते. ही जी रेसिपी आहे ती शेवटपर्यंत तुम्ही बघा आणि मी त्याचं नाव अगदी शेवटी सांगणार आहे, मग तुम्ही ओळखायचं आहे कुठली रेसिपी मी करते ते, म्हणून मी नाव शेवटी सांगणार आहे, ते शेवटपर्यंत बघा. हां, हे बघा, हा साखर अशी पसरून घेतली होती गॅसवरती आणि ती आपोआपच विरघळली. पाणी बिणी काही टाकायचं नाही त्याला. आता ह्याचे क्रिस्टल तयार होतील. आता ह्याच्यामध्ये मी दूध टाकणार आहे हळूहळू करून. त्याला कलर पण येतो आणि एक प्रकारची छान टेस्ट येते. साखर छान विरघळली, आता हळूहळू दूध टाकते त्याच्यात. फसफसतं ते बघायला लागतं.
तर हे दूध मी अर्ध आटवून घेणार आहे, म्हणजे अर्ध करणार आहे आटवून. आणि मग काय करायचं आहे ते बघूया. आटवून घेते अर्ध. हे बघा, हे हंग कर्ड होतं ना ते घेते आधी बाउलमध्ये. मग आपल्याला कंडेन्स मिल्क घालायचं आहे आणि त्याच्यामध्ये हे बघा खजुराची पेस्ट, कंडेन्स मिल्क आणि आपण हंग कर्ड हे तिन्ही आता असं विस्करनी चांगलं फेटून घ्यायचं. सगळं एकत्र झालं पाहिजे. आणि मग हे एकत्र झालं, चांगलं फेटलं गेलं की मग आपण मी अर्धं करायला ठेवलं ना दूध उकळायला, ते अर्धं झालं की थोडंसं कोमट झालं की याच्यात घालायचं आणि पुन्हा मिक्स करायचं ते. मग काय करायचं ते बघूया. हे बघा, साखरेचं कॅरेमल करून दूध अर्धं केलं होतं ना ते टाकते त्याच्यात. आणि चांगलं असं मिक्सरने चांगलं हलकं करून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं. त्याच्यात थोडीशी जायफळ पावडर टाकते स्वादाला, वेलची पण पावडर टाकू शकता, काही टाकू शकता. आता ह्या जो मी स्टीलचा डबा, कुठलाही डबा घेऊ शकता तुम्ही, ज्याला मी बटर पेपर लावला आहे खालती, आधी तुपाने ग्रीसिंग केलं आहे, मग बटर पेपरला पण ग्रीसिंग केलं आहे. आता हे त्याच्यात ओतायचं आहे आणि मग ॲल्युमिनियम फॉईलने याच्यात ओतल्यानंतर ॲल्युमिनियम फॉईलनी ते बंद करायचं आहे. आणखीन मग आपल्याला स्टीमरमध्ये 20 मिनटं ते वाफवून घ्यायचं आहे. हे बघा, हे सगळं ओतून घेते. हे काय फुगणार नाही आहे त्याचं, हे काय म्हणजे वाफवलं तरी इडली किंवा ढोकळ्यासारखं काय फुगणार नाही आहे, पण शिजेल चांगलं, घट्ट होऊन जाईल. आता 20 मिनटं वाफवायला ठेवायचं. हे बघा, ॲल्युमिनियम फॉईल लावून हे असं मध्यम गॅसवरती 20 मिनटं उकळून घ्यायचं. झाकण ठेवायचं त्याला. बघा, गॅस बंद करते. 20 एक मिनटं झाली. आता बघते मी उघडून. हां, आता बघते इथे. हे बघा, बघते ह्याच्यात घालून झालंय ना. तर थंड झाल्यावर आणखीन घट्ट होईल. छान झालं आहे. आता थंड झालं की अनमोल्ड करायचं आहे तो. 20 एक मिनटं थांबते मी. हे बघा, झालं आहे. आता हे थंड झालं आहे, म्हणजे आता डिमोल्ड करून घ्यायचं आहे. डिमोल्ड करून हे बघा असं बाजूने काढून घ्यायचं. चांगलं हे होत आहे.
फिरतंय. आता याच्यात काढून घेते, मग कट करून त्याच्यावरती गार्निशिंग करते. टुटी फ्रुटी आणि बदामाचे काप ते असे पसरून घेते. कट करून एक तासभर एकदम चिल्ड असं करून फ्रीजमध्ये ठेवायचं आहे आणि चिल्ड सर्व करायचं आहे. आता मी हे डिमोल्ड करून घेते. हे बघा, कट करून घेते. हे बघा, छान कट होते ना, केकसारखं कट करूया, खायला सोपं जाईल. त्याच्यावर गार्निशिंग करूया थोडंसं. हे बघा, झालं आहे, कट करून गार्निशिंग करून घेतलं आहे. आता तास दीड तास फ्रीजमध्ये ठेवायचं थंडगार आणि थंडगार सर्व करायचं. आता फ्रीजमध्ये ठेवते. हे बघा, आपली आजची रेसिपी तयार आहे. तास दीड तास फ्रीजमध्ये ठेवलं होतं, त्यामुळे सगळं सेट झालं आहे आणि थंडगार एकदम चिल्ड झालं आहे. आता आपण सर्व करूया ते. असं कट करायचं केकसारखं. हे बघा, असं कट करायचं आणि असं सर्व करायचं. हे थोडंसं आपण दोन भागात करूया. अजून पण दोन ठेवायचे आहेत का? कसं दिसतंय? सेट छान झालंय. हे बघा, सगळे कट करून झाले, कसे छान दिसत आहेत ना, आणि मस्त झालं, एकदम एकदम मस्त झालं आहे. आता खाऊन बघते मी कसं काय लागतंय ते. हे बघा, खाऊन बघते आता मी. एकदम टॉप झालं आहे, बरोबर गोड झाला आहे, मिश्रपणा छान, जायफळाचा वास सुंदर लागला आहे, एकदमच छान झालं आहे. खरवस करतो ना आपण तसं तर लागतंय, खूप छान झालं आहे. करून बघा नक्की. आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच बघितला असेल. कसं काय वाटला तुम्हाला बघून?
छान झालं आहे ते, सेट छान झालं आहे, थंड सुंदर चव आली जायफळाची. नंतर मी खजूर जो वाटून घातला आहे त्याची टेस्ट मस्त आली आहे. आणि जी ह्याची शुगर केली होती आपण कॅरमल शुगर केली होती, त्याचाही स्वाद आणि कलर दोन्ही छान उतरला आहे त्याच्यामध्ये आणि छान सेट झालं आहे. नक्कीच करून बघा. आपलं आपण खरवस करतो ना त्याच्यासारखी, त्याच्या म्हणजे संलग्न अशी रेसिपी वाटू शकते तुम्हाला. नक्कीच छान आहे. बंगालची रेसिपी आहे. आता मी त्याचं नाव डिस्क्लोज करते. त्याचं नाव आहे Bhapa Doi. आता त्याचा अर्थ काय, भापा म्हणजे काय, वाफवलेलं, म्हणजे वाफवून करतो ना आपण ते म्हणजे भापा, आणि दोई म्हणजे आपण दही म्हणतो, तर ते गुजरात बंगालीमध्ये ते दोही असं म्हणतात, म्हणून Bhapa Doi म्हणजे वाफवलेलं दही. अशा तऱ्हेची रेसिपी आहे, वेगळीच आहे रेसिपी आणि अगदी इंटरेस्टिंग आहे. तुम्ही नक्की करून बघा आणि आवडली असेल तर लाईक करा आणि शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. धन्यवाद.